आज लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरला जातो भाजपाचे रामसाद पुते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर संपूर्ण सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातून मतदारांचा कशाप्रकारे टोल आहे खूप सोनुरमध्ये पडतो आजपासून निवडणूक ही खरं म्हणजे जनतेतून लढली जाते आणि मला निश्चितपणे विश्वास आहे की मोदी सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये जे काम केलेलं आहे याशिवाय या दोन्ही उमेदवारांनी आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये जी कामं केलेली आहेत रेल्वेची असतील पाण्याची असतील केंद्रामधून निधी आणण्याची असते या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही सगळेजण सामान्य माणसांपर्यंत जाणार आहोत उमेदवार रेग्ल झाल्यापासून लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण तर आहेच आहे परंतु मग निश्चितपणे खाद्य की येत्या काळामध्ये आणखी चांगला प्रतिसाद मिळेल लोकांपर्यंत जाऊन दोन्ही दोन्ही उमेदवारांच्या कामाचा समोर मांडून आम्ही निश्चितपणे आमची भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचतो आणि मग युतीच्या नेत्यांच्या माध्यमातून या प्रचारामध्ये आधीच आघाडी घेतली गेलेली आहे येत्या काळामध्ये त्याचा आणखी चांगला प्रभाव पडून दोन्ही मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवार लोकांच्या विश्वासावरती जनमताच्या कौलावरती चांगल्या मताने निवडून घ्या किती मताधिक्य मिळेल मताधिकार सांगण्याने मला माझ्या दृष्टीने मला चुकीचं वाटतं मला एवढं वाटतं की निश्चितपणे मागच्या वेळेसपेक्षा जास्त विश्वास लोक माडा मतदारसंघामध्ये आले मी रणजेच विनायक निंबाळकरांवरती टाकते मागच्या वेळेला निंबाळकर साहेब मी नवीन उमेदवार असताना सुद्धा मोठा विश्वास लोकांनी टाकते पाच वर्षाचा कालावधी नवी म्हणाले मी त्यांचं कार्य आहे बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असलेला नगर प्रलंबित हायवे जो आहे सुद्धा आपला म्हटलं जातं खूप वर्ष प्रयत्न करून सुद्धा त्याला यश आलं आता या तीन वर्षामध्ये कोविड चॅनलमध्ये प्रयत्न जोराने सुरू केले आदरणीय खासदार साहेबांनी परवा दिवशी त्याची मला वाटतं तेराशे कोटींची निविदा ते पत्र सुद्धा हातामध्ये आलेलं आहे रिटेवाडीच्या बाबतीमध्ये सुद्धा जो करमाळ तालुकाचा खूप मोठा प्रश्न आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा आता निवडणुकीच्या निमित्तानं आचारसंहितेमध्ये ठोस म्हटलं विधान करता येत नसलं तरीही नक्कीच त्याच्यामध्ये येत्या काळामध्ये चांगल्या

सर्व भागामध्ये पाणी आणखी पोचण्यासाठी खूप अडचणी येत आणि करमाळ तालुका डाव्या काल ते असतानाही पाण्यापासून वंचित राहतून नेहमी ने असताना सुद्धा त्या बाबतीतसुद्धा मोठा प्रयत्न केला जाण्याचा शब्द आम्हाला मिळालेला आहे कोळगावमध्ये निश्चित कायमस्वरूपी पाणी राहणं उजनीमध्ये पाणी असताना त्याचं नियोजन नीट राहणं आणि पाणी कमी होईल त्यावेळेला लाईट कटणं होणं प्रश्न त्याशिवाय केंद्राच्या माध्यमातून होणारे रेल्वे या प्रश्न आधीच खासदार साहेबांनी रेल्वेच्या कमी चमक दाखवलीच आणि दुसऱ्या टर्ममध्ये आणखीन अनुभवी आणि आणखीन चांगल्या पद्धतीनं कसलेले खासदार म्हणजे एकूण करमाळा तालुक्यातील चाळीस खरं म्हणजे ही दुर्दैवीच गोष्ट आहे की आगामी सगळी पागल मामा खायात असताना नेटेवाडीचा विषय सुरू झाला आणि मागच्या सतरा अठरा वर्षांमध्ये हा विषय पूर्ण नाही होऊ शकला ते दुर्दैवी आहे मला मी असं म्हणू शकत नाही की आम्ही त्यांचा त्यांनी उचललेलं हे पाऊल आम्ही त्यांना थांब थांबवण्यामध्ये थांबवण्यासाठी आम्ही त्यांना बळजबरी करू किंवा आम्ही त्यांना मतदार करायला पण मला त्या सगळ्या लोकांना विनंती करायची की बहिष्कारापेक्षा सुद्धा ज्या उमेदवारावरील तुमचा विश्वास आहे त्याची किंमत सत्ता येऊ शकते असं तुम्हाला वाटतं पर्याय आम्ही खालून तो खासदार निवडून दिल्याच्या नंतर वरती तात्काळपूर्ण पूर्ण पूर्ण करून असा विचार केल्यास मला निश्चितपणे वाटतं की चार गावात गावांनी गावांचा निर्णय हा भाजपाच्या उमेदवारावरती केला आणि मी आपल्याला शब्द देते मी आपल्याला एक विश्वास व्यक्त करते की हा आताचा काळ हा निवडणुकीचा काळ या काळामध्ये आचारसंहितेमुळं ठोस कुठला शब्द देता येणार नाही कामाच्या बाबतीत परंतु याचा पाठपुरावा करण्यासाठी करमाळा तालुक्याच्या वती निश्चितपणे मी पुढे आहे आणि भाजपाच्या उमेदवाराला सर्वांनी साथ द्यावी मतदानाच्या बहिष्काराचा आपला निर्णय कृपया मागत घ्यावा आम्ही प्रयत्न करतो केले त्या सगळ्या पोहोचला आहे आणि नक्कीच येत्या काळामध्ये तो प्रश्न आपण सगळेजण मिळून मारलेला परंतु त्यासाठी आपण सगळ्यांनी योग्य उमेदवार भाजपाचे उमेदवार परत जाण्याची शक्यता आहे त्यांनी बहिष्कार मागण्या